नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धापेवाडा येथे रंगल्या जिल्हा स्तरावरील कबड्डी स्पर्धा. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी या स्पर्धेमध्ये 40 टीम स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धांमध्ये नागपूर जिल्ह्यासह विदर्भासह मध्य प्रदेशमधील हौशी कबड्डी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन क्षेत्राचे आमदार डॉ आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. ही स्पर्धा 2 दिवस भरवण्यात आली. या 2 दिवस चाललेल्या स्पर्धा पाहण्यासाठी विदर्भातून कानाकोपऱ्यातून मंडळी लोक आली होती. धापेवाडा हे गाव केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे जन्मगाव असून येथे दरवर्षी पंढरपूरची मिनी यात्रा भरते, त्यामुळे हे गाव विदर्भामध्ये लौकिक आहे. ही स्पर्धा 4 व 5 जानेवारी अशी 2 दिवस चालली. 52 किलो वजन गटाच्या अटीतटीच्या सामन्यांमध्ये DK club Jabalpur विजेता ठरले, तर पॉवर पोस्टिंग क्लब धापेवाडा उपविजेते ठरले. तर तिसरे बक्षीस सांगली येथील जय बजरंग क्रीडा मंडळ यांना देण्यात आले. 65 किलो वजन गटांमध्ये गोवर्धन क्रीडा मंडळ बडेगाव यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय बक्षीस SK club Pandhurna, तर तिसरे बक्षीस भन्साळी क्रीडा मंडळ टाकली यांना देण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर राजीव पोद्दार, मनोहर कुंभारे, दिलीपजी धोटे, प्रकाश टेकाडे, भानू प्रताप सिंग पवार उपस्थित होते. गोपाल माहुलकर, संजय मन्ने, राजा धार्मिक, मंगेश कोठाडे, दिलीप तुरणकर, अभिजित धोटे, मेहमूद शेख, सरफराज शेख, सचिन वाघमारे, आशिष बोले यांचा हस्ते बक्षीस वितरण आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता गोपाळ माहुलकर, संजय मन्ने, चेतन निमसरे, राहुल डेरे, नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.